आणि त्याचं बॅटर पण ठेवलं, म्हणजे तसंच न खायला म्हणून. हां, भाकर खायची का तुला? भाकर खायची? कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत. Very good.
पॅरेंट्सना Reviews पण विचारू शकता. आम्ही नंबर पण देऊ तुम्हाला, इन केस तुम्हाला फीडबॅक विचारायचा असेल ते पण पाठवू शकता.
त्या कुकीला हात लावून येऊ. हां, नाही, मला माहिती सगळं, मी विचारलं ऑलरेडी. तिथे तिथे हात लाव. बरं ठीक आहे, चालतंय मग, काय प्रॉब्लेम.
नमस्कार. तुमचा नंबर आणि नाव मी लिहून घेते.
हां, आता ह्या याला क्रोकोडाईलला पण हात लाव. क्रोकोडाईलला टच कर. क्रोकोडाईल कर टच. 1 2 येस. आता हा कोण आहे हो? कासव, टर्टल. हां, कासवला हात लाव. मराठी, हिंदी, इंग्लिश दोन्ही पण ना?
तिन्ही तिन्ही.
हां, मग ठीक आहे. आता सगळ्यांना असा हात लावू नये, असं सगळ्यांना असा टच टच करू नये. बाई, इथे केवढे प्राणी आहेत, केवढे प्राणी आहेत.
मुलांना ही रूम इतकी आवडते, मुलांना जायचंच नसतं या रूममधून, खेळत असतात छान सगळे.
ठीक आहे, सगळ्यांना टच टच करू नये. चल
बघ किती ॲनिमल्स आहेत, किती प्राणी आहेत, हो की नाही? मज्जा आहे.
चल. जेव्हा एखादी वर्किंग बाई असते, म्हणजे माझ्यासारखी ना, तिची हालत ही अशी असते. सोफ्यावर कपडे, पेपर, टेबलावर काय काय आहे. आणि इकडं बघा. हो, अच्छा, आमचं आता गरमागरम दूध घ्यायची वेळ आहे. है ना अबू? चल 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 चल. कुठे बसायचं? बस. मम्माला पण दे, तू घे, मग मी घेते. तुझ्या हाताने घे, मग तुझ्या हाताने. गरम नाहीये, थंड आहे ते. नाही, आजकाल म्हणजे कालच पासून ना, रोज नाही है ना अबू? काय पितोय अव्यांश? अव्यांश पितोय मस्तपैकी असं छान छान हळदीचं दूध. तर ॲक्च्युली कालच पासून आम्ही असं ठरवलेलं आहे की रोज रात्री अव्यांशला झोपायच्या आधी असं छान एक कपभर तरी हळदी, कपभर नाही म्हणजे त्यातलं तो सगळं तर नाही घेत, आणि अर्धासा कप तरी हा एवढा घेईल. तर मी आणि अव्यांश दोघं मिळून हळदीचं दूध दोघं मिळून संपू. 1 2 3 स्टार्ट. तर मी काय गंमत करते त्याच्यासोबत. काय खाली ड्रेसवर नको सांगू बेटा, आपला शर्ट खराब. हां, आता चल घे परत एकदा. 1 2 3 स्टार्ट. तर गंमत अशी करते, त्याला जर असं केलं ना तो अजून उत्साहाने पितो. हां, अजून एकदा, अजून एकदा. ये! तू कर हात वर. ये! अजून एकदा ये! तू पण कर ना वर हात असा. ये! हा, अच्छा, हात आहे त्याचा. सो मोस्टली त्याने बऱ्यापैकी दूध संपवलं, रात्री पण संपवलं आणि आता पण तसंच असं टॅट करत करत संपवतो. पण त्याचं असं म्हणणं की मला माझ्या हाताने चमच्याने खाऊ द्या. आता ते दूध इतकं लिक्विड असतं की ते चमच्याने होत नाही, म्हणजे असं शेक वगैरे पिऊ शकतो. आणि मोस्टली बऱ्याच वेळेस ना असं स्वेटरवरती सांडतं, म्हणून मग मी त्याला असं डोकं लावतो, नाही नाही बेटा असं नाही करू, ते काय म्हणतील आपल्याला, ते म्हणतील असं काय बाळ आहे. 1 2, त्यांना दाखवू आपण, हा त्यांना गंमत दाखवू. आम्ही कसं पितो माहिती का? 1 2 3. हो, अजून एकदा, अजून एकदा. हातावर सांडलं. आता गंमत बघा तुम्ही, मी काही बोलली नाही. इथं सांडलं. हो हो, सांडलंय. मग मी काहीच बोलली नाही, सगळं तुमच्यासमोर आहे. आता फक्त तुम्ही ऑब्झर्व करा काय होतंय ते. हे मी ॲक्च्युली शेअर करणार. मी काहीच बोलली नाही. हा हो हो हो, इथे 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 हा कापड. हा हां हां, ठेवणे ठेवणे, हां हां, ठेवणे ना, कपडा ठेवणे ना, हां जागेवर ठेवणे, जागेवर. कुठं असतो, कुठे असतो? तर कालची गंमत अशी झाली, दूध त्याला मी पाजत होती आणि पिता पिता माझ्या इथे ही दोनच थेंब सांडले. तर अव्यांश काही न करता माझ्या मांडून असा आत्ता उठला, तसा उठला, कापड घेऊन आला, माझा हात पुसला, त्याचं जे पायावर पडलं ते पुसलं आणि परत न सांगता कापड ठेवायला सुद्धा गेलं. पण आता काय झालं, चमचा पडला म्हणून त्याला हसला, म्हणून तो थांबला असता, म्हणून मी म्हटलं जा ठेवणे. आणि आता बघा आला सुद्धा परत. इथं इथं बसा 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 बसा. 1 2 3. थांबा मला पिऊ दे. काल पण एकदम त्याला जसं मी करते ना तसं त्याला करायचं असतं.
मग मम्मा अशी पिते डायरेक्ट. हे बघ, आता <laughs> असं निघालं तोंडामध्ये की पटकन. थांब आता त्याच्या आता ना गंमत करायची की एक अश्वारी गंमत करायची का? हे बघ. तर प्यायचं पी. का आणलंय? बाय the माझा ब्लॉग चालू आहे बरं का आता, कारण मला टाइमच भेटत नाही. <laughs> हा हा. आणि आता रात्रीचे किती वाजले? 10:10.
चला बाप्पा.
वरुण जेवणाची तयारी करतो. माझं आणि अव्यांचं जेवण झालेलं आहे. आता वरुण आणि पप्पा दोघांचं जेवण. काय आणलंय सांग की? मंचुरियन, पनीर.
नाही. पनीर आहे.
हा तेच म्हटलं. ए बघ, तुझ्यासाठी मी अवाकाडो सँडविच ठेवलंय बरं हे.
हो.
हा, आणि त्याचं बॅटर पण ठेवलं, म्हणजे तसंच न खायला म्हणून. कुठून आणलं रे पनीर? कुठून आणलं वरुण? ओय.
अरे मी कसं आहे तुला सांगू, मीच जवळून आणले.
हा मग तू हा ना, मग कुठून आणलं सांग की. जवळ म्हणजे म्हणजे इथं आणलंय का तुझ्या मित्राकडनं, कोणाच्या इथून आणलं?
नाही नाही, आपला आपण मागच्या वेळेस दोघं एकत्र गेलो होतो किराण्याला.
अच्छा, चांगल्या ठिकाणचं आहे ना?
हो, मागच्या वेळेस तू खाल्लं होतं त्याच्यात.
गाड्यावरचं असेल तर मला. अच्छा बघू, फोर्क आणला ना.
अरे एवढी भाजी दिली बाबा.
किती कमी आहे ती.
पनीर खाऊन बघू आपण आता.
काय मला आजकाल काय माझं ताटामधलं पाहिजे का? ये इकडे.
हो, तुझं ताट आलं की लगेच त्याचं जागा होतो बाबा. अरे माझ्या पण ताटामध्ये सेमच आहे.
त्याला पोळी पाहिजे का? का काकडी?
त्याला बघू आता काय घेतो. आई किती पसारा केला रे अव्यांश सुट्टी आपल्यावर. बापरे,
अरे थांब रे बाळा.
आता दूध आणि काकडी ते सगळं मिक्स होईल रे अव्यांश. चला पनीर खाऊन बघू.
त्याने ते का अर्धवट केळी खाल्ली होती, ते खाल्ली घेतली का तू?
कधी नाही, मी नाही घेतली केळी वगैरे काहीच
आता मग तू ते सेक केला होता ना?
नाही. अवाकाडोचे सँडविच बनवले.
सँडविच बनवलं.
ते शेक वगैरे नाही घेतला थंडीचं म्हणलं जाऊ दे. कुठे चालला? होय होय, कुठे चालली?
केळीचं नाव आहे पण तिकडे गेला.
हा का, पण आता ते खूप मिक्स झालं. तू काकडी कुठं खातोय दुधामध्ये आता अव्यांश? भाकर खायती डायरेक्ट. भाकर खायची का तुला? भाकर खायची?
भाकर खायची का? जे आहे ते खा आता हातातलं. मी तोपर्यंत पनीर खाते. तुला खायचं पनीर? हे खायचं? अच्छा, वा पंजाब का रे? हा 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 हा, मस्त आहे. आज काय आठवण झाली. खरंच यांचं वा पंजाबचं बापा छानच आहे. आपण आता त्यांची छोले भटुरे पण ट्राय करून बघू.
अरे बाबा. हां.
त्यांची त्यांची पंजाबीवाल्यांची डिश ट्राय करून बघू एखाद दिवशी.
हां, छोले भटुरे त्यांचीच डिश आहे.
आणि अजून अजून काहीतरी असतं. हा, आपण नाही का वा पंजाबला गेलो होतो अव्यांश, अव्यांश तू मी डॅडा नाही का आपण तिथे गेलो होतो, तिथे रेस्टॉरंट आहे बघ ते वा पंजाबचं. हा, तसं अव्यांशला किती समजतं. अहो ते नाही का आपण त्या रेस्टॉरंटमध्ये गेलो होतो, तिथं बाहेर थांबलो होतो होईपर्यंत, तिथून आणलंय पनीर. खायचं का तुला? खायचं का?
काय हवंय तुला सांग.
बनवायला वेळच लागला असेल त्यांना, कारण ते फ्रेश फ्रेश बनवून देतात सगळं, है ना?
काय हवंय तुला? अरे तुझी काकडी तर घे आऊ.
आणि पण दुधावर काकडी.
चालतं ना, दही खातो ना आपण. तुम्ही रायता दही ह्याचा रायता खाता, तुम्ही कोशिंबीर खातात, ते सगळं चालतं.
हां. मला काय म्हणतं, बरेच जणांनी म्हणले रात्री दही खाऊ नये.
हे बघ, नाही आता काही काही ठिकाणी आयुर्वेद म्हणतं, पण गट हेल्थसाठी ते चांगलं असतं.
मला असे कमेंट्स येतात व्हिडिओमध्ये.
पण फक्त असं असतं की जर इंडायजेशन होत असेल तर आंबट दही खायचं असतं, डायजेशन नसेल म्हणजे गट हेल्थसाठी थोडंसं फ्रेश दही खायचं असतं, न आंबट आंबवलेलं.
चांगलं असतं ना? हम्म. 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 अच्छा,
अरे बाळा, ते धक्का नको मारो ना तू असे.
ठीक. <laughs> कसं करतं?
ते ढकलतो ना ते प्लेट माझी.
अहो पण स्कूलमधून याने पळ काढला लगेच. अरे बाहेर चल म्हणायचा. मी ते चर्चा करत होते तिच्यासोबत,
हम्म.
मला असं ओढत चल गेटकडे.
मला तिखट झाली रे भाजी.
कुठली?
मीठ हे.
थोडी तिखट झाली बरं का, सांगायला लागेल उद्या बाईला. मी सुद्धा खाल्ली ना वाटीवरून माझ्या ह्याची.
इथे समोर आहे ना तो भाजीवाला येतो, पालेभाजीवाला, त्या ह्याच्या जवळ
माझं तर जेवण झालंय, पण ही जी डिश आहे ना,
ममता आहे ना
हम्म.
आमच्या शेजारीच एक रेस्टॉरंट आलेलं आहे, वा पंजाब म्हणून.
त्याच्या समोर अगदी फ्रेश फ्रेश भाज्या असतात.
प्युअर पंजाबी लोकांचं ते हे आहे, पण त्यांचं
मी आता खाली गेलो ना, पंजाबी काकू भेटल्या होत्या वरच्या
हम्म.
जेवण मात्र
बुधवंटी,
हम्म.
एक नंबर असं.
ती मला त्यांना पालेभाज्या खाऊ वाटल्या, म्हटलं फ्रेश कधी भेटतात?
म्हणून मी आता एवढं जेवण करून पण पनीर खाते.
म्हटलं रोज सुबह आता है ना इधर 10 बजे तक रहता है वो.
काय एकदा आम्ही पनीर आणि अजून काहीतरी ट्राय केलं होतं, मस्त होतं.
तो म्हटला शेपू हे अगदी फ्रेश फ्रेश भेटते.
म्हणून वरुणने बहुतेक आज ते तिला इच्छा झाली असेल म्हणून त्याने ते आणलं असेल.
तिला शेपूचे पकोडे खाऊ घालायचे म्हटली.
कोण? पंजाबी आंटी काय म्हटली?
पंजाबी काकू. हां, शेपूचे पकोडे.
हा, आपण केले होते ना एकदा. खायचं का?
शेपूचे करतात ना पप्पा.
हो, केले होते ना मी. मी केले होते की.
हा, तू केले होते एकदा, पण
सांग मग. मग
म्हणजे मला आठवत नाही काही.
तिचं असं म्हणणं होतं, पण
हो, आपण तिघच तिघच होतो तेव्हा केले होते. खायचं? खायचं? ये बस गुंडू, बस ना. किती छान आहे बघ.
आता तिकडे काकडी.
त्याने फक्त कायसाठी एवढा गोंधळ घातला? फक्त फीड करण्यासाठी. फीड केलं त्याने. आणि आता कसं हिंडतोय जसं म्हणजे त्याला माझे घेणं माझ्या येत पण नाही आहे. फक्त म्हणजे फक्त केवळ फीडसाठी त्याने गोंधळ घातला मगाशी.
हम्म.
काहीसं काही ना काही चालू असतं. असो, तर मला एक म्हणायचं होतं की मी रिसेंटली काही ऑफिस लुक्स शेअर करण्याचा प्रयत्न करत आहे. म्हणजे अफोर्डेबल ह्याच्यामध्ये ऑफिस लुक कसा आपण करू शकतो तसं. तर ते व्हिडिओज आवडतात की नाही हे मला सांगा. आणि आता त्याच्यानंतर वेट लॉसमध्ये जे काही दुपारचं जेवण असेल किंवा रात्रीचं, जेवढं मला शक्य होईल तेवढं मी रात्रीचं माझं स्वतः स्वतःच बनवते. म्हणजे माझ्या स्टाईलचं काही डिश असेल, कारण काकू भाजी वगैरे बनवतात, पण मला म्हणजे असं दलिया असेल किंवा काही दुसरं काही असं, म्हणजे पास्ता वगैरे, जो व्हीटवाला पास्ता आहे तो काही मैदाचा वगैरे नाही आहे, पहिले मी हे क्लिअर करते. तर असं काही असेल तर मग मी माझं स्वतः स्वतः बनवून घेते, आणि कारण ते क्विकली होतं आणि ते बनवून ठेवण्यात त्याला काही अर्थ नाही आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे दुपार सकाळचं जे जेवण आहे ते काकूच बनवतात. तर आत्तापर्यंत कोणी खरंच काही फॉलो केलेलं आहे का तसं लंच करण्याचा आणि वेट लॉसमध्ये काय फरक? कारण फक्त जेवणावर नसतं, मी ह्या आधीही सांगितलेलं आहे. आपण एक्सरसाइज जी आहे ती कन्सिस्टन्सी एक्सरसाइजची आणि जेवणाची ही जर मेंटेन केली तरच वेट लॉस होतो. हे तुमच्यासमोर हे मूर्तिमंत उदाहरण आहे, तुम्ही बघू शकता. माझं हे जे आहे ना, हे चीन, हे गाल, असं कर्व दिसत नव्हता अजिबात. एवढं हा जो कर्व दिसतोय ना तुम्हाला, हा कर्व नव्हताच, म्हणजे इतकं असं फॅटी फॅटी होतं. म्हणजे तुम्ही माझे जुने जे ब्लॉग किंवा व्हिडिओ बघितले असेल तुमच्या लक्षात आलं असेल, पण आता तसं नाही आहे. आता तुम्ही बघू शकता हा कर्व आहे इथं छान साईड लॉक घेऊन आला. आणि काय चाललंय बघा, मम्माची बॉटल घेतली होती खेळायला, झाकण घेतलं होतं खेळायला. अरे पाणी सांडलं बिट्टू, थांब. आता बॉटल घ्यायची खेळायला, थांब. हां आता जा.
कुठे चालला खेळायला? इकडे बघ, कुठे चालला खेळायला? तर अव्यांशला माहीत नाही, जेव्हा बाहेर नेलं होतं तेव्हा फीड करण्यासाठी इतका रडलं. मी त्याला 10-5 मिनटं वगैरे फीड केलं असेल. त्याच्यानंतर माझं जेवण ऑलमोस्ट झालेलं होतं. त्याने बऱ्यापैकी चिला खाल्ला जेवण डिनरमध्ये बेसनचा चिला आणि तेव्हापासून त्याचं एक तास झाला कंटिन्यू खेळणं चालू आहे. आत्ता 10चे 11 झाले आहेत. 11ला ॲक्च्युली खरंच 5 कमी आहेत आणि दररोज 9:30 वाजता गुडूम असतो. आणि दूध जे आता 2 दिवसापासून मी हळदीचं दूध चालू केलं आहे, मी तुम्हाला याच्या आधी पण सांगितलं. तर त्याने फरक पडतो का? तर दुसरा दिवस आहे, रोज कन्सिस्टन्सी ठेवते. आणि मुलं आता म्हणतात ना, हळदीचं कोमट दूध दिल्याने झोप शांत लागते किंवा असं, ते आपल्यासोबत होतं, पण या बाळांसोबत होतं की नाही मी तो चाललं आहे माझं. आणि असं पण आहे की खूप जास्त दूध पण देऊ शकत नाही. झोपायचं आलाय आता झोपायला, ये चढा आले बाबले वा. आणि दरवाजा बंद कर ना आपल्या आधी, दरवाजा बंद करून घे ना आपला. झोपायचं ना, बघा आता काय चाललंय. घ्या बंद करून दरवाजा. बा आबाला बा गुड नाईट म्हण ना. आबा, आबाला आवाज दे आबा. हा, आमची गुड नाईट अशी असते. हा, करा बंद. असं दरवाजा बंद केला केला. हा ये चढवर, चढवरती अजून एकदा. हा चढ चढ. आणि ती पुस्तकं, ही पुस्तकं तुझे ते ठेवून द्या ना इकडं ह्या ड्रॉवरवरती. ड्रॉवरमध्ये ठेवले ना पुस्तकं. नाही आता नाही, आता जास्त झालं. <laughs> यांना गुड नाईट म्हण, बाय बाय. आणि गोड गोड किची दे. सो असं काहीसं आमचं मी घरी आल्यानंतर असं असतं. सो चलो व्लॉग इथे एंड करते. भेटू एका छानशा व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.